केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज लातूर जिल्ह्यातल्या भक्तीस्थळ इथे सुमारे साडेतीन हजार कोटीहून अधिक किमतीच्या सहा राष्ट्रीय महामार्गांचं लोकार्पण आणि भूमिपूजन झालं. सध्या देशात अनेक मोठी विकास कामं सुरू असल्याचं सांगत सुमारे वीस हजार कोटी रुपयांच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागाला जोडणाऱ्या महामार्गांचं काम देखील सुरू असल्याचं गडकरी म्हणाले. भविष्यात देशात इथेनॉलपासून हवाई इंधन तयार करण्यात येणार असून देशात चारशे इथेनॉल इंधन पंप उभे करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत दहा हजार कोटींच्या महामार्गांचं काम झालंय. या महामार्गाच्या लगत बावीस ठिकाणी जलसंधारणाची कामं करण्यात आली आहेत. त्यामुळे अठरा क्युबिक मीटर पाणीसाठ्यात वाढ होणार आहे, असं ते म्हणाले. उदगीर किल्ल्याचा बायपास मार्ग मंजूर करण्यात आला असून भक्तीस्थळाला जोडणारा पाचशे मीटरचा सर्व्हिस रोडही मंजूर करत असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.